अध्यक्ष महाराज, हा प्रश्न आणि याचं उत्तर आपण वाचलं असेल अध्यक्ष महाराज. याच्यामध्ये तिसरा आणि चौथा माननीय गृहमंत्री, माननीय मुख्यमंत्री,
माझ्यावर बोला, माझ्याकडे बघून बोला.
हा तुमच्याकडेच बघून बोलतोय मुख्यमंत्री.
माझ्या माध्यमातून मी त्यांना सांगेन, तुम्ही माझ्याकडे बोला.
तुम्ही प्रश्न क्रमांक 3 आणि 4चं उत्तर आपण बघा. हा लागू नाही हा शब्द काय नवीन आला का श्रीराम लागू? बघा अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 3 आणि 4 मध्ये लागू नाही, लागू नाही, का नाही लागू? आम्हाला कळलं पाहिजे ना का लागू नाही. आपण वाचलं असेल अध्यक्ष महाराज उत्तर. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये या पद्धतीची गुन्हेगारी सातत्यानं वाढत आहे. दर अधिवेशनामध्ये हा प्रश्न या पद्धतीचा अनेक विविध कंपन्यांच्या नावाने येतो आहे. या कंपन्या स्थापित करून अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये गावातल्या लोकांना लुटण्याचं काम अशा कंपन्यांच्या माध्यमातून, या फ्रॉड कंपन्यांच्या माध्यमातून होते आहे. अध्यक्ष महाराज, हे सगळं चालत असताना आम्ही कायदा करतोय, कायदा आम्ही त्यांना सोडणार नाही वगैरे वगैरे मोठे मोठे आश्वासन आपल्याला या सभागृहात मिळतात. अध्यक्ष महाराज, मला या प्रश्नाच्या माध्यमातून एवढंच तुमच्या माध्यमातून सरकारला प्रश्न करायचा अध्यक्ष महाराज, की महाराष्ट्रामध्ये अशा चिटफंड ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांना कधी ब्रेक लागणार की नाही? हे सरकार अकार्यक्षम आहे अध्यक्ष महाराज, त्याच्यामुळे या पद्धतीच्या घटना होतात का या महाराष्ट्रामध्ये? हा प्रश्न माझा या अध्यक्ष महाराज. नुसता एक या ही जी कंपनी आहे अध्यक्ष महाराज, सिस्का LED company, अशा अनेक कंपन्या महाराष्ट्रामध्ये विविध नावाने आहेत अध्यक्ष महाराज. तुमच्या मुंबई शहरात अध्यक्ष महाराज, तुमच्या मतदारसंघात अध्यक्ष महाराज, लुटलं जात आहे अध्यक्ष महाराज. गृहमंत्र्यांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याच्यावरचं नेमकं काय सोल्युशन आहे आणि सरकार त्याच्यामध्ये काय भूमिका घेणार आहे आणि हे लागू नाही लागू नाही हा काय उत्तराचं नवीन पद्धत आणली आहे त्याच्याबद्दलचं आम्हाला स्पष्टीकरण द्यावं.
अध्यक्ष महोदय, नानाभाऊ काल दिल्लीला होते, त्याच्यामुळे याचा नीट अभ्यास त्यांचा झाला नाही.
लागू नाही 5 नंबर.
प्रश्नात जरी सिस्का LED आणि ती दुसरी कंपनी याचा उल्लेख असला तरी प्रत्यक्ष घटनेत त्यांचा दोघांचा काही संबंधच नाही आहे. ही दोन लोकांची एकाने दुसऱ्याला फसवल्याची फक्त तक्रार आहे आणि त्या तक्रारीमध्ये आत्ताची परिस्थिती अशी आहे की त्याच्यावर कारवाई तर आपण केलीच आहे, पण त्यांनी यांचे पैसे परत देण्याचं कबूल केलेलं आहे. यांनी आता मला तक्रार पुढे जायची नाही असंही सांगितलेलं आहे. तथापि आता एकदा आपण FIR नोंदवला की आपण आपली कारवाई पूर्ण करतो, तिथपुरतंच ही मर्यादित आहे. बाकी हे अनेक वेळा काय होतं की पेपरमध्ये एखादी बातमी येते, त्या बातमीच्या आधारावर प्रश्न तयार होतात. तसं सिस्का LEDचा याच्यात काही संबंध नाही. तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती त्यांनी मी माजी संचालक होतो असं सांगून त्या ठिकाणी केलेलं हे कांड आहे, एवढंच मला आपल्याला नमूद करायचं आहे.
मी अध्यक्ष महाराज, माझा माननीय मुख्यमंत्री उत्तर देण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, आमचे मित्र आहेत अध्यक्ष महाराज, त्याला काही म्हणजे कुठली शंकाच नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, माझा
एक्सपर्ट आहेत म्हणून सदैव त्यांनी उत्तर द्यायच्या भूमिकेतच राहावं का?
नाही नाही, माझा प्रश्न याच्यामध्ये आहे अध्यक्ष महाराज की महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या चिटफंड कंपन्या, त्याला ब्रेक नाही लागलाय. अधिक तुम्ही या सभागृहात सांगितलं होतं की आम्ही यांच्यावर सगळ्यावर बॅन आणू, पोलिसांना लुटलं. आमच्या इथं एक बोरा कंपनी आली होती, त्या बोरा कंपनीमध्ये पैसे पोलिसांनी गुंतवले. अध्यक्ष महाराज, या पद्धतीच्या चिटफंड कंपन्या ज्या महाराष्ट्रामध्ये चालतात आहेत, हे ठीक आहे, आपसातला यांचा वाद होता, आपसातला त्यांच्या देवाणघेवाणमध्ये झालेला इश्यू आहे, पण मूळ प्रश्न आहे की चिटफंडच आहे अध्यक्ष महाराज, आणि हे लागू नाही, लागू नाहीचं उत्तर ते देत नाही.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, जे लागू नाही त्याला लागू करता येत नाही, ते लागूच नाही, त्याच्यामुळे लागू कसं करायचं हे मला त्यांनी समजावून सांगावं. पण चिटफंड कंपनीचं जे नानाभाऊंनी सांगितलेलं आहे तो अतिशय स्वतंत्र प्रश्न आहे. तो त्यांनी स्पेसिफिक कुठल्या कंपन्यांच्या संदर्भात विचारला तर त्याची पूर्ण माहिती नानाभाऊंना त्या ठिकाणी देण्यात येईल.
चला पुढे.
माननीय मुख्यमंत्री, हे महाराष्ट्रात वारंवार घडतं. म्हणजे मी पॉइंटेड प्रश्न विचारतो, ह्याच्यावरती रिझर्व्ह बँकचे नियम आहेत की व्याज किती द्यायचं. व्याजाच्या वरती काही जाणार असेल तर रिझर्व्ह बँकनी त्याच्यावर बंदी घातली आहे. हा प्रश्न त्याच्याशी संबंधित आहे नाही मला माहीत नाही, पण हे लुटालुटीचं काम दर महिन्याला कुठेतरी होत असतं. तर आपण पोलिसांना असं काही सांगणार आहात की जिथे पण हे व्याजाचा दर वाढवून पैसे घेतात त्याच्यावर त्वरित कारवाई करावी असं रिझर्व्ह बँकचे आदेश आहेत. मग आपण पोलीस ही कारवाई का करत नाही? पोलिसांना माहिती मिळत नाही का? पोलीसच पैसे गुंतवतात. ह्या बाबतीत सरकारने काहीतरी योग्य धोरण ठरवून, करोडो रुपयाची लूट होते हो गरीब माणसाची, आपण काहीतरी योग्य धोरण ठरवून पोलिसांना आदेश दिले की कंपनी उघडल्या उघडल्या बंद झाली पाहिजे, त्यांना ताब्यात गेलं पाहिजे, तसा रिझर्व्ह बँकेचे आदेश आहेत. आपण असं काही करणार आहात का? असे आदेश जातील का?
अध्यक्ष महोदय, <clears throat> पोलिसांनी <clears throat> व्यापक मोहीम हातामध्ये घेतलेली आहे की अशा प्रकारची आमिष दाखवणारी कंपनी, पॉन्झी स्कीम्स चालवणाऱ्या कंपन्या याच्यामध्ये गुंतवणूक करू नका, जाहिराती पण दिलेल्या आहेत. त्या संदर्भात एक मोठी जनजागृतीची मोहीम देखील पोलिसांनी हातामध्ये घेतलेली आहे. अर्थात अशी एखादी कंपनी सुरू झाल्याबरोबर पोलिसांना कळण्याचा कुठला मार्ग नाहीये, कारण अशी कंपनी सुरू करण्याकरता कंपनी अधिनियमाच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन करावं लागतं, पोलिसांची परवानगी घ्यावी लागत नाही. पण ज्यावेळेस लक्षात येतं ते ॲडव्हर्टिजमेंट देतात. एक आपण फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट देखील सुरू केलेलं आहे की जे युनिट ट्रॅक करतं, समजा कंपन्यांनी अधिकचा नफा देणारी, जसं आता काय 15 दिवसात 60% एक महिन्यात 14 काय अजून 20% असं वगैरे जे काही देतात, अशा प्रकारच्या जाहिरातींच्या आधारावरही त्याच्यावर कारवाई आपण करतो आहे. पण याच्यामध्ये व्यापक जनजागृती हाच एक महत्त्वाचा विषय आहे, कारण अनेक वेळा अशा देखील घटना घडलेल्या आहेत, या कंपन्या रजिस्टर्डही नसतात, कोणाची परवानगी नसते, थेट बोर्ड लावतात, लोकांकडनं पहिल्यांदा पैसे घेतात, त्यांना पहिले 2-3 महिने व्याज सांगितलं तसं परत करतात आणि त्यानंतर मग सगळा गाशा गुंडाळून गायब होतात. अशा प्रकारच्या अनेक घटना आपल्या लक्षात येतात. म्हणून ही व्यापक जाणीव जागृती, जनजागृती करतो. आणि मी पुन्हा एकदा या सभागृहाच्या माध्यमातूनही जनतेला विनंती करतो सगळ्या महाराष्ट्रातल्या की इथे कोणीही तुम्हाला अधिकचं व्याजदर देण्याची हमी देत असेल किंवा एखादी स्कीम आणत असेल तर विश्वास ठेवू नका. त्यांच्याकडे सगळ्या परवानग्या आहे की नाही बघा, ते कशाच्या आधारावर देणार आहे. कोणी स्वतःच्या खिशातनं पैसे देत नसतं. त्यामुळे अशा प्रकारच्या फसवणुकीच्या संदर्भात लोकांनी जागरूक राहिलं पाहिजे. पोलीसही जास्तीत जास्त जाणीव जागृतीचा कार्यक्रम हातामध्ये घेतील.